लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पंचशीलाचा मार्ग मानवतेचा उज्ज्वल प्रकाश. बुद्ध विहारात धम्माचा मंगल गजर, समतेचा संदेश घरोघरी. नमस्कार, बातमी आहे पुसदमधून. संपूर्ण मानवजातीच्या प्रगतीसाठी तथागत गौतम बुद्धांनी त्रिशरण पंचशीलाची शिकवण दिली आहे. प्रत्येक माणसाने पंचशीलाचे महत्त्व समजून घेतले तर चांगला माणूस बनू शकतो. यामुळे एकमेकांचा आदर करणे, अशा प्रकारे पंचशीलाच्या आचरणामुळे माणूस जीवनात सुखी बनू शकतो, असे मत पूज्य भदंत धम्मसेवकजी महाथेरो मुळावा यांनी पुसद तालुक्यातील मांडवा येथील सम्यक संबोधी बुद्ध विहारातील बुद्ध जयंती आणि बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना प्रथम वर्धापन दिन कार्यक्रमानिमित्त धम्म उपदेशातून केले. यावेळी सम्यक संबोधी बुद्ध विहारात पूज्य भदंत धम्मसेवकजी महाथेरो मुळावा, पूज्य भदंत दयानंदजी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर खीर वाटप करण्यात आली. त्यांनी उपस्थितांना धम्मदेशना दिली. सायंकाळी कॅन्डल मोर्चा काढल्यानंतर त्यानंतर भोजनदान देण्यात आले. सायंकाळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका मयुरी खाडे व संच यांचा भीमबुद्ध गीतांचा बहारदार कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी सम्यक संबोधी बुद्ध विहार समिती व महिला मंडळ तसेच समस्त गावकरी मंडळांनी अथक परिश्रम घेतले. रिपब्लिकन वार्तासाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.